अंडी सोपी स्वस्त आणि लाखो लोकांची आवड हा जगभरातील सकाळच्या नाश्त्यामधील एक आवडता पदार्थ आहे मऊ ऑमलेटपासून ते उत्तम उकडलेल्या अंड्यांपर्यंत याचे अनेक प्रकार आहेत पण तुम्ही कधी विचार केला आहे का की हा साधा सोपा दिसणारा पदार्थ तुमच्या शरीरावर नेमका काय परिणाम करतो बरेच लोक त्यांच्या आहारात अंड्यांचा समावेश करतात परंतु त्याचे आरोग्यदायी फायदे पूर्णपणे जाणून घेत नाहीत हे फक्त एक सोयीस्कर प्रोटीन मिळवण्याचे साधन आहे का की या रोजच्या जेवणात त्यापेक्षाही अधिक काही दडलेले आहे दररोज दोन अंडी खाल्ल्याने तुमच्या शरीरात असे बदल होऊ शकतात ज्याची तुम्ही कधी कल्पनाही केली नसेल यामुळे तुमची ऊर्जा वाढू शकते का तुमचा मेंदू अधिक तल्लख होऊ शकतो का किंवा हे तुम्हाला आरोग्याच्या धोक्यांपासून वाचवू शकते का रोज अंडी खाण्याने काही छुपे धोकेही आहेत का यांसारख्या अनेक वर्षांपासून विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांची उत्तरे देण्यासाठी आम्ही आलो आहोत आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की दररोज दोन अंडी खाल्ल्याने कोणते अद्भुत फायदे होतात अंडी बनवण्याच्या तीन सर्वोत्तम पद्धती ज्या बहुतेक लोकांना माहीत नाहीत आणि त्या सामान्य चुका ज्यामुळे अंड्यांमधील पोषण कमी होते या सर्वांवर आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर तुमचे स्वागत आहे या आकर्षक विषयावर चर्चा करण्यापूर्वी कृपया लाईक आणि सबस्क्राईब करा जेणेकरून आमचा कोणताही व्हिडिओ तुमच्याकडून चुकणार नाही तुम्ही आमच्यासोबत तुमच्या आरोग्याचा प्रवास सुरू केल्यास आम्हाला आनंदच होईल जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भावला असेल तर कमेंटमध्ये एक टाईप करा नाही तर शून्य टाईप करा तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहत आहात हेही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा चला सुरू करूया पोषण तत्वांचे शक्तीस्थान सुरुवातीला आपण अंड्यांना निसर्गाचा परिपूर्ण आहार का म्हणतो याची काही ठोस कारणे आहेत ही अंडी पोषक तत्वांनी परिपूर्ण असतात आणि त्यात तुमच्या शरीराला आवश्यक असलेले महत्वपूर्ण घटक असतात उच्च दर्जाची प्रथिने अंड्यांचे फायदे त्यातील उच्च दर्जाच्या प्रथिनांमुळे मिळतात प्रत्येक अंड्यात सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात ज्यात नऊ आवश्यक अमिनो ॲसिड्स असतात जे आपले शरीर स्वतः तयार करू शकत नाही स्नायूंची दुरुस्ती उतींची वाढ आणि शरीराच्या विविध कार्यांसाठी अंडी खूप महत्वाची आहेत जीवनसत्वे म्हणजेच विटमिन्स अंडी जीवनसत्वांनीही समृद्ध असतात विटॅमिन ए दृष्टी आणि रोगप्रतिकारशक्ती टिकवून ठेवण्यास मदत करते विटॅमिन डी कॅल्शियमच्या शोषणासाठी आणि हाडांच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे विटॅमिन बी बारा ऊर्जा आणि लाल रक्त पेशींच्या निर्मितीसाठी महत्वाचे आहे विटॅमिन ई हे एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आहे जे पेशींचे संरक्षण करते खनिजे खनिजांच्या बाबतीतही अंडी उत्कृष्ट आहेत त्यात सेलेनियम असते जे फ्री रॅडिकल्स अशी लढते आणि रोगप्रतिकारशक्ती मजबूत करते फॉस्फरस हाडे आणि दात मजबूत करतो ओमेगा तीन करण्यासाठी आणि मेंदूच्या कार्यामध्ये मदत करते अंड्यांमध्ये कोलिन देखील भरपूर प्रमाणात असते हे कमी ज्ञात असले तरी एक अत्यंत महत्वाचे पोषक तत्व आहे जे मेंदू स्मरणशक्ती आणि पेशींच्या कार्याला आधार देते एकंदरीत अंडी हा एक अत्यंत पौष्टिक आणि बहुगुणी आहार आहे वजन कमी करण्यास मदतनीस अंडी वजन कमी करण्यासाठी किंवा भूक नियंत्रणात ठेवण्यासाठी एक गुप्त शस्त्र ठरू शकतात प्रथिनांनी परिपूर्ण असल्याने ती खाल्ल्यावर पोट बराच काळ भरलेले राहते प्रथिने पचनक्रिया मंदावतात आणि मेंदूपर्यंत तृप्तीचा संकेत पाठवणारे हार्मोन्स सोडतात सकाळच्या नाश्त्यात अंडी खाल्ल्याने दिवसाची योग्य सुरुवात होते संशोधनात असे आढळून आले आहे की नाश्त्यात अंडी खाणारे लोक दिवसभरात कमी कॅलरी सेवन करतात दोन अंड्यांमध्ये फक्त एकशे चाळीस ते एकशे साठ कॅलरीज असतात हे तुमच्या शरीराला जास्त कॅलरीज न देता आवश्यक पोषक तत्वे पुरवतात डोळ्यांचे संरक्षण अंडी तुमच्या दृष्टीसाठी खूप फायदेशीर आहेत अंड्याच्या पिवळ्या बलकामध्ये ल्युटिन आणि झिॲक्झॅन्थिन नावाची दोन अँटीऑक्सिडंट्स असतात जी तुमच्या डोळ्यांचे रक्षण करतात ही तत्त्वे विशेषत डोळ्यांच्या रेटिनामध्ये जमा होतात आणि हानिकारक निळ्या प्रकाशापासून संरक्षण देतात यामुळे वयसंबंधित मॅक्युलर डिजेनेरेशन आणि मोतीबिंदूचा धोका कमी होतो सोबतच अंड्यात असलेले व्हिटॅमिन ए e देखील डोळ्यांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे मेंदूला चालना अंडी मेंदूसाठी एक उत्तम पोषक स्रोत आहेत त्यामध्ये कोलिन असते ज्यापासून ॲसिटील तयार होते हे रसायन स्मरणशक्ती शिकण्याची क्षमता आणि भावना नियंत्रित करते प्रत्येक मोठ्या अंड्यात सुमारे एकशे पन्नास मिलिग्रॅम कोलीन असते महिलांना दररोज चारशे पंचवीस मिलीग्रॅम आणि पुरुषांना पाचशे पन्नास मिलीग्रॅम कोलिनीची गरज असते त्यामुळे दोन अंडी खाल्ल्याने ही गरज बऱ्याच प्रमाणात पूर्ण होऊ शकते याशिवाय अंड्यांमध्ये बी सहा बी नऊ बी बारा सारखी बी विटॅमिन्स देखील असतात जे मज्जासंस्थेच्या आरोग्यासाठी मदत करतात रोगप्रतिकार शक्तीला बळ अंडी आजारांशी लढण्यासाठी शरीराला मदत करतात विटॅमिन ए श्वसन आणि पचनसंस्थेच्या आवरणांना मजबूत करते विटॅमिन बी बारा पांढऱ्या रक्तापेशींच्या निर्मितीमध्ये मदत करते सेलेनियम पेशींना ऑक्सिडेटिव्ह वा तणावापासून वाचवते आणि सूज कमी करते विटॅमिन डी शरीराला रोगजंतूंशी लढणारे अँटीमायक्रोबियल पेप्टाईट्स तयार करण्यास मदत करते रक्तातील साखर संतुलित ठेवणे अंड्यांचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो ज्यामुळे रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढत नाही प्रथिने आणि निरोगी चरबीमुळे ते हळूहळू पचतात आणि ऊर्जा हळूवारपणे सोडतात अंडी इन्सुलिन संवेदनशीलतेत सुधारणा करतात जे टाईप दोन मधुमेहामध्ये मदत करू शकते हृदयाच्या आरोग्यासाठी सहाय्यक जरी अंड्यांमध्ये कोलेस्ट्रॉल असले तरी नवीन संशोधनातून असे दिसून येते की ते हृदयासाठी हानिकारक नाही उलट त्यातील पोषक तत्वे हृदयाचे आरोग्य सुधारू शकतात पूर्वी अंड्यांना हृदयविकार आणि कोलेस्ट्रॉल वाढवण्याचे कारण मानले जात होते परंतु आधुनिक संशोधनाने हा गैरसमज दूर केला आहे हे सिद्ध झाले आहे की बहुतेक लोकांमध्ये आहारातील कोलेस्ट्रॉलचा रक्तातील कोलेस्ट्रॉलवर थेट परिणाम होत नाही चांगली कोलेस्ट्रॉल एच वाढवते अंडी एचडीएल चांगले कोलेस्ट्रॉल वाढवतात जे रक्तवाहिन्यांमधून अतिरिक्त कोलेस्ट्रॉल काढून यकृतापर्यंत पोहोचवते एचडीएलची उच्च पातळी हृदयरोगाचा धोका कमी करते अँटीऑक्सिडंट्स अंड्यांमधील ल्युटीन आणि जिएक्झॅनथिनसारखे अँटीऑक्सिडंट्स सूस आणि ऑक्सिडेटिव्ह तणाव कमी करतात हे दोन्ही घटक हृदयरोगाचे प्रमुख जोखीम घटक आहेत निरोगी फॅट्स अंड्यांमध्ये मोनोअन सॅच्युरेटेड आणि पॉलियन सॅच्युरेटेड असतात जे हृदयाचे रक्षण करतात थोडक्यात अंडी तुमचे शत्रू नाहीत जर ते संतुलित प्रमाणात खाल्ले तर ते हृदयासाठी आणि संपूर्ण आरोग्यासाठी फायदेशीर ठरू शकतात मजबूत नखे केस आणि त्वचा अंडी फक्त पौष्टिक नाहीत तर तुमचे नैसर्गिक सौंदर्य वाढवण्यासाठी गोप शस्त्र आहेत केस त्वचा आणि नखांना निरोगी ठेवण्यासाठी आवश्यक असलेले सर्व घटक अंड्यांमध्ये असतात केराटीनसाठी प्रथिने केराटीन केरेटन नावाच्या स्ट्रक्चर प्रोटीनच्या निर्मितीसाठी प्रथिने आवश्यक असतात प्रथिनांच्या कमतरतेमुळे नखे तुटतात केस पातळ होतात आणि त्वचा निस्तेज दिसते बायोटीन अंड्यांमध्ये बायोटीन हे व्हिटॅमिन असते जे केस आणि नखे मजबूत करते बायोटीनच्या कमतरतेमुळे केस गळू शकतात आणि नखे कमकुवत होऊ शकतात विटॅमिन ए आणि खनिजे विटॅमिन ए त्वचेच्या पेशींचे नूतनीकरण करते झिंक आणि सेलेनियमसारखी खनिजे त्वचेला अकाली वृद्धत्वापासून वाचवतात स्नायूंची ताकद आणि दीर्घयुष्य खेळाडू फिटनेस प्रेमी आणि बिल्डर संड्यांवर अवलंबून असतात त्यातील उच्च गुणवत्तेची प्रथिने आणि आवश्यक अमिनो ॲसिड स्नायूंच्या निर्मितीसाठी आणि व्यायामानंतरच्या रिकव्हरीसाठी उत्कृष्ट आहेत प्रत्येक अंड्यात सुमारे सहा ग्रॅम प्रथिने असतात या प्रथिनांमध्ये ल्युसिन नावाचे अमिनो ॲसिड असते जे स्नायूंच्या निर्मितीला उत्तेजित करते वाढत्या वयानुसार स्नायूंची ताकद टिकवून ठेवणे अधिक महत्त्वाचे होते सार्कोपेनिया म्हणजे स्वयानुसार होणारी स्नायूंची हानी अशक्तपणा आणि पडण्याचा धोका वाढवते अंडी स्नायूंची शक्ती टिकवून ठेवण्यास मदत करतात ज्यामुळे तुम्ही जास्त काळ सक्रिय आणि स्वतंत्र राहू शकता अंडी बनवण्याचे सर्वोत्तम आरोग्यदायी मार्ग उकडलेली अंडी बॉइल्ड एग्स हा सर्वात सोपा आणि आरोग्यदायी मार्ग आहे बहुतेक पोषक पिवळ्या बलकातील सुरक्षित पोच अंडी यात पिवळा बलक मऊ राहतो ज्यामुळे ल्युटीन आणि झिझॅन सारखी संवेदनशील पोषक तत्वे सुरक्षित राहतात हे हलके चवदार आणि पोळी भाकरी किंवा सॅलड सोबत छान लागतात भुर्जी स्क्रॅम्बल्ड अंडी तूप किंवा लोण्याऐवजी ऑलिव्ह तेलात बनवा चिरलेला पालक टोमॅटो किंवा मशरूम घालून ते अधिक पौष्टिक बनवता येते अंडी खाताना होणाऱ्या सामान्य चुका फुटलेले अंडे वापरू नका बॅक्टेरियाचा संसर्ग होऊ शकतो हात धुवा अंड्याच्या कवचाला स्पर्श केल्यानंतर हात स्वच्छ धुवा जुनी अंडी ओळखायला शिका अंडी पाण्यात टाका ताजी अंडी खाली बसतात तर जुनी अंडी तरंगतात जास्त शिजवू नका अंडी जास्त शिजवल्याने त्यातील पोषक तत्वे नष्ट होतात पिवळा बलक मऊ राहील याची काळजी घ्या अंड्यांचे प्रकार आणि पर्याय कोंबडीची अंडी सर्वात सामान्य स्वस्त आणि बहुपयोगी बटेर क्वेल अंडी लहान असली तरी लोह आणि बी बाराने भरपूर बदकाची अंडी मोठी आणि मलईदार ओमेगा तीन अधिक पण जास्त फॅट्समुळे मर्यादित प्रमाणात खावीत जर तुम्ही अंडी खात नसाल तर पर्याय चिया बियाणे बेकिंग मध्ये एका अंड्याऐवजी एक चमचा चिया बिया आणि तीन चमचे पाणी यांचे मिश्रण वापरा केळे बेकिंग मध्ये एका अंड्याच्या जागी एक पिकलेले केळे मॅश करून वापरा टोफू चणे किंवा डाळी प्रथिनांसाठी हे उत्तम पर्याय आहेत रोजच्या आहारात दोन अंड्यांचा समावेश करणे हा आवश्यक पोषण मिळवण्याचा एक सोपा आणि प्रभावी मार्ग आहे अंडी मेंदू हृदय स्नायू आणि रोगप्रतिकार शक्तीला चालना देतात ती स्वस्त आणि बहुपयोगी आहेत तुम्ही ती उकडून खा पोच करा किंवा त्यांची भुर्जी बनवा तुम्ही अंड्यांचा आस्वाद कसा घेता आम्हाला कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये